Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्र शासन वन विभाग इथे भरती निघालेली आहे. वेतन बघा वीस हजार ते पन्नास हजारपर्यंत असणार आहे. अर्ज पद्धती ऑनलाईन असणार आहे आणि अर्ज फी शून्य रुपये असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. उपवनरक्षक जळगाव वन विभाग येथे कार्यालय यांचे कार्यालय जळगाव. बघा, उपवन संरक्षक जळगाव वन विभाग जळगाव अंतर्गत मौजे जळगाव येथे वन्य प्राणी उपचार केंद्राकरिता उपवन संरक्षक जळगाव वन विभाग जळगाव अंतर्गत खालील कंत्राटी पदाची अकरा महिन्यासाठी भरती करण्यात येत आहेत. बघा, अर्ज मागवण्यात आलेले आहे. पशुवैद्यकीय अधिकारी एक, पन्नास हजार मानधन, वन्य प्राणी उपचार केंद्र जळगाव. वैद वैद्यकीय सहाय्यक एक, वीस हजार. संवर्धन प्रशिक्षण तज्ज्ञ एक, पंचवीस हजार. वन्यजीवन वन्यजीव तज्ज्ञ एक, तीस हजार. ठीक आहे, सगळ्यांचं मुख्यालय एकच आहे. शैक्षणिक पात्रता बघा, पशुवैद्य वैद्यकीय अधिकारी बी व्ही एस सी किंवा M V S C or equivalent, पशुवैद्यकीय सहाय्यक B S C in zoology or equivalent, संवर्धन प्रशिक्षण तज्ज्ञ M S C in botany zoology or equivalent, वन्यजीव तज्ज्ञ पी एच डी किंवा M S C in zoology or equivalent. बघा, इच्छुक उमेदवारांनी स्वहस्ते खालील पत्त्यावर पोस्टाने किंवा ईमेल ॲड्रेसवर ईमेलद्वारे तेवीस डिसेंबर दुपारी बारा वाजेपर्यंत तुम्हाला मेल करायचे आहे किंवा तुम्ही हार्ड कॉपी पाठवायचा आहे. कुठे पाठवायचं आहे? उपवन संरक्षण जळगाव वन विभाग जळगाव, प्रशासकीय इमारत, टप्पा क्रमांक तीन, तळमजला, आकाशवाणी केंद्राजवळ, जळगाव. ईमेल I D दिलेला आहे बघा, तिथे तुम्हाला मेल करायचा आहे. सेम ॲडव्हर्टिजमेंट इंग्लिशमध्ये आहे आणि तुम्ही बघू शकता इथे पदसंख्याबद्दल नमूद केलेलं आहे. पुन्हा बघा, मुलाखतीचे ठिकाण दिलेलं आहे आकाशवाणी केंद्राजवळ जळगाव. चोवीस डिसेंबर रोजी मुलाखत होणार आहे आणि मुलाखत सुरू व्हायच्या आधी दोन तास तुम्हाला हजर राहायचे आहे. दोन तास आधी मुलाखतीच्या वेळेच्या आधी तुम्हाला हजर राहायचे आहे. बघा, मुलाखतीची वेळ दिलेली आहे. अनुक्रमांक एक पशुवैद्यकीय अधिकारीला साडेदहा ते पावणे बारापर्यंत वेळ दिलेली आहे. पशुवैद्यकीय सहाय्यकसाठी बारा ते सव्वा एकपर्यंतची वेळ दिलेली आहे. संवर्धन प्रशिक्षण तज्ज्ञाची तीन ते सव्वा चार ही वेळ असणार आहे आणि वन्यजीव तज्ज्ञ साडेचार ते पावणे सहापर्यंत वेळ असणार आहे.
बघा, आवश्यक शैक्षणिक पात्रता आणि अतिरिक्त पात्रता इथे दिलेली आहे, ती तुम्ही वाचून घ्या. इंग्लिश म्हणजे इंग्रजीचे पुरेसे ज्ञान असणे आवश्यक आहे, म्हणजे लिहिणे, वाचणे, बोलणे अत्यावश्यक आहे. बघा, तुम्ही वरील दिलेल्या ठिकाणावर मुलाखतीसाठी उपस्थित राहायचे आहे आणि तुमचं बायोडाटा, तुमचे जे डॉक्युमेंट्स आहे, मार्कशीट्स आहे, ते सुद्धा घेऊन तुम्हाला तिकडे उपस्थित राहायचं आहे. ठीक आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद.